चला तर मित्रांनो, आपण इलो असो आमच्या नरडवे गावातील विठ्ठलादेवी मंदिर जवळ.
आम्ही पोचलो आता नरडवे डॅम जवळ.
चला चला, ही बघा नदी आमची. नमस्कार मित्रांनो, ऋषिकेश कदम ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत असा. आज मी तुमका माझं गाव म्हणजे नरडवे गाव ते कोणते कोणते जागा म्हणजे जे शक्य आहे ते तुमका दाखवतलंय. तर तुम्ही हे पूर्ण पूर्ण व्हिडिओ बघा, तरच तुमका खयचे खयचे जागा ते दिसतले. चला तर माझ्यासोबत पूर्ण व्हिडिओ बघा.
आम्ही पोचलो आता नरडवे डॅम जवळ, म्हणजे आमचा धरण होता नरडव्याचा. पहिली तुमका स्टार्टिंग मी तुमका हयसूनच दाखवतोय. हे बघा डंपर वगैरे जातात, बघू शकतास तुम्ही. वारा तर जोरदार सुरूच असा आणि बेकार धूळ येते, बेकार म्हणजे बेकार. तर माझ्यासोबत असा माझा भाऊ बघा किती धूळ येता बघा. ही आमची गाडी असा, आम्ही गाडी आणलो आणि ते कामगार आणि काम वगैरे सगळं सुरू असा. तर ह्या आमचा धरण दोन हजार पासून होता, दोन हजार होय दोन हजार. आता ह्या दोन हजार पंचवीस चालू असा, दोन हजार पंचवीस म्हणजे पंचवीस वर्षा काम चालू असा धरणाचा. तर तुमका काम पण दाखवतोय, खतरनाक काम चालू आहे. हल्लीच सुरू झाला, दिवाळीच्या नंतरच सुरू झाला. धूळ वगैरे खूप आहे, त्याच्यामुळे जरा ब्लर होऊ शकता, कॅमेरा पण एवढी क्वालिटी आपली चांगली नाही. तुमका दाखवते बघ, हे बघा बघा. तर धरणाचं काम पूर्णपणे सुरू असा. डंपर वगैरे बाहेरसून इलेले, सगळा सगळा बाहेरसून इलेला असा. आणि ते पण रातोरात यायचे, कारण की दिवसाची ये जा असतं ना त्याच्यामुळे. आणि रोड पण आमचे जाम खराब झालेले असते. ते बघा तुम्ही काम बघू शकता तिथे पूर्ण ह्या केले नाही. या झूम झूम केल्यावर थोडंसं ह्या होता, पण बघा पूर्ण धरणाचं काम चालू असं. मी तुमका दाखवतोय, जेवढं व्ह्यू दाखवू घेत ना तेवढं मी तुमका नक्की दाखवीन. ह्या बघा कसली कसली मशनी बिशनी सगळा सगळा काय काय इला. तरी बघा डंपरांची तर ये जा सुरूच असा. आणि हे डोंगर केलेले नव्हते आधी, खूप सकल एवढापर्यंतच होता, नंतर तर वाढून वाढून एवढा मोठा केल्यानी, म्हणजे माती टाकून टाकून एवढा केलेला. आणि त्यांचो एक कामगार बघता माझ्याकडे व्हिडिओ करताय काय करताय ता. तर हे डंपर वगैरे जातात मस्तपैकी. चला तर हे धूळ असल्यामुळे माका जास्त बोलाक जमत नाही, नाकात धूळ जाता जास्त. तर तुमका पुढचं व्ह्यू दाखवतोय, थांबा एक मिनिट. तर मित्रांनो आम्ही आता एकदम टॉपला येईल असं धरणाच्या. बघा पूर्ण असं काम केलेला बघू शकतोस तुम्ही. आणि कसलो नजारो हा, एकदम हवा पण असली भारी लागता ना, एकदम थंडगार. आम्ही आता इलो असं वाजले असतले साडे अकरा बारा वाजले असतले, पण हय संध्याकाळचं इलो ना एकदम खतरनाकच वाटत. पण दुपारचा कसे केलंय चांगला दिसा गवा, आणि तुमका दिसा गवा दिसल्यामुळे कसा ह्या होता चांगला होता. बघा माझा भाव आहे असा, हवा किती लागता बघा, शर्ट त्याचा किती हलता बघा, बघू शकतो तुम्ही. आणि गाडी आपली इकडे असा. तर हे बघा जाम हवा, खतरनाक हवा. आणि धरणाचं काम या सुरू केले नाही बघा, एवढी उंची नव्हती, हल्लीच त्यांनी उंची केलेली आहे. कारण की आम्ही हई यायचे ना तेव्हा असे ना ह्याचे डोंगर असायचे खडीचे वगैरे, आणि त्याच्यातनं आम्ही खेळायचे लहानपणी हा, म्हणजे पाचवी सहावीत असान मी तेव्हाची गोष्ट. आणि आता जी हवा लागताना तुमका आवाज पण ब्रेक होत असतो माझ्या मते. तर किती हा बघा, तर बघा इथून पूर्ण ह्यो ह्यो डोंगर आहे ना पूर्ण ह्यो ह्यो पाणी अडूसाठी हा, बस एवढाच काम आहे. आणि पूर्ण पाणी खय अडताला माहिती आहे मधी, थंय मधी अडताला सगळं मधी. ह्यो बघा थंय सोनवडे वगैरे गाव येता, ह्यो आमचो नरडवे गाव, हयसून आमचो समोर ह्यो समोर नरडवे गाव हा. आणि हय आमचा धरण असा या या म्हणजे हय पाणी साचतला. चला दाखवते पुढे जाऊन जरा थांबा. गाड्या वगैरे खूप इल्यात, डंपरांची भीती वाटतं, बाकी काय नाही, ते कसे पण मारतात कारण की त्यांचाच राज्य आता धरणावर बघू गेलास तरी, कारण की रोड बीड त्यांनी बरोबर केले नाही, मात्र त्यांचं प्लॅनिंग खतरनाक असा काय पण म्हणा. थंय बघा दिसता काय बघा, थंय कॉकलँड काम करता आपला, खतरनाक काम चालू हा. तो भाव माझो मस्त की हवेची मजा घेता. दाखवतो तुमका तुमका नदी दिसतली की माहिती नाही, कारण की क्वालिटी माझ्या कॅमेऱ्याची एवढी काय खास नाही, पण ही बघा तुम्ही बघू शकता असं बघा, हयसून पूर्ण असा राऊंड करतेले म्हणजे असा गोल, आणि हय पूर्ण पाणी साचूचा. आणि ह्या जा करतात उंच वाढवतात त्या कशासाठी, पाणी नाही येण्यासाठी, कारण की खाली आमचं नरडे गावा. हे बघा बघू शकता तुम्ही, हय पूर्णपणे पाणी साचता. नदी दिसता, झूम करते हा, हे बघा ही पूर्णपणे तुम्ही नदी बघू शकता, ही पूर्ण हे पाणी पण थोडासा बघा, ही गड नदी असा, ही डायरेक्ट जाऊन कणकवलीक अटॅच होता. बघा ही पूर्णपणे नदी असा. आणि हय डोंगर वगैरे हय अजून माणसं राहतात, हय थंय समोर ब्रिज हा, या ब्रिज ह्या बघा, ह्या ह्या ब्रिज आहे ना, हय थोडा पुढे गेलास की महमदवाडी लागता आणि पंधरा किलोमीटर वर गोलान लागता, म्हणजे अजून वसाहत अजून गाव उठलो ना या हयचो, जे वाडी हत महमदवाडी गोलानवाडी म्हणा जे हत ते अजून काय उठाक नाही हत, कारण की अजून जोवर त्यांका पूर्णपणे नोटीस वगैरे गव्हर्नमेंटची येत नाही तोवर ते उठायचे नाही. आणि काम तर हे चालूच असत, ते बघू शकतास तुम्ही. काय हवा लागता खतरनाक, काय बोलू, हवा हवा खतरनाकच असता. संध्याकाळचा एकदा आज संध्याकाळी येणारच, परत एकदा येणार, पण तेव्हा शूटिंग करूच नाही कारण की आता मी केलंय, पण संध्याकाळी येणार, फोटो बघूया काढूया. सनसेट पण खतरनाक दिसतात आणि जी हवा लागता किंवा जो फील होता ना खतरनाकच, एवढा उंचावर भागार उंचा भागात येऊन ना जबरदस्त. चला मग तुमका आता मी पहिला दाखवलंय आमच्या नरड्या गावामधला धरण, आता पुढे पुढे काय दाखवत येतात तुम्ही बघा, व्हिडिओ बघाच. तर मित्रांनो आपण निघतो पुढच्या स्पॉटला, पण तुम्ही हयसून व्ह्यू बघा, खतरनाक व्ह्यू येतो. आणि थंय ना थोडासा पाणी साचवलेला आता बघू शकतास तुम्ही, झूम करतोय आता मी, थांबा. तर बघा कसला पाणी वाटतं भारी. आम्ही थंय ना लास्ट टाइम एकदा मासे पकडून गेलो आणि ते मासे त्या साईडला इलेले, तर एकदम झूम भारी आहे, झूम करून बघा. तो डोंगर तो दाखव, तो डोंगर पण बघा एक नंबर आहे. झूम कर, झूम कमी करायचा.
डोंगर कसले भारी वाटतात बघा. आणि समोरचा पण व्ह्यू बघा, समोरचो बघा. आणि हय पूर्ण हे बघा, ह्या साईडला पूर्ण असा पाणी अडवण्यासाठी या गेलेला असा, माती पूर्ण केलेली असा. पॉकलँड वगैरे सगळे जेसीबी वेसीबी लावून हे कामगार पण जातात आपल्या घराघर. अरे बघा, थंयचा पण बघू शकतास तुम्ही, पाणी वगैरे साचलेला असा. चला तर आम्ही आता पुढच्या ठिकाणी पोचूया. तर चला तुमका भेटतंय पुढच्या जागेवर. पण कामगार काय रे, होय होय होय, काहीतरी जवळपास राहतात ना रे ते. जेसीबी वगैरे आणले नाही बाबा, ट्रॅक्टर विक्टर सगळा. हे पण वाटतं कामं चालू आहेत काहीतरी. डंपर विंपर बघा, डंपर वगैरे एकदम मोठे मोठे इलेले असतात. हे पण वाटतं काहीतरी नवीन बांधूचा काही कसला माहिती नाही. आपला पुढचा ठिकाण असा आमची गड नदी दाखवते, चला तुमका. हे बघा, या साईडला मंदिर असा, हनुमान मंदिर असा. चला चला, ही बघा नदी आमची. पाणी मस्तपैकी कमी हा पण निवळ हा, चांगला स्वच्छ हा. बघू शकतास तुम्ही. तर मित्रांनो मी आणि माझा भाऊ आता इलो पुढच्या ठिकाणाकडे म्हणजेच नदीजवळ. तुमका आता आमची नदी दाखवतोय, नवीन ब्रिज दाखवतोय, जा शक्यता दाखवतोय. चला सुरुवात करूया. चला मित्रांनो नदी बघूया आपण. आणि नवीन नवीनच बांधकाम झालेलं असं, म्हणजे एक वर्ष झालेलं असं. मी यूट्यूब सध्या लेट चालू केल्यामुळे तुमका आता दाखवतोय. तर ह्या नवीन ब्रिज बांधलेला असा, पूर्णपणे नवीन असा. ह्या बघू शकता तुम्ही. हे संरक्षण आधी होता ता पत्र्याचा होता, ह्या जा असा ह्या तर पत्र्याचा होता पूर्ण, तर पूर्ण हळद वगैरे होता पूर्णपणे. पण ह्या आता पूर्ण सिमेंटचा केलेली होता. आणि हैसून ये जा एक कुंभवडे असा, नाही कुंभवडे नाही, कुंभार माटी असा, कुंभार माटी, जांभवडे वगैरे कुंभार माटी म्हणून एक हवा. त्या आधी हैसून पायवावरती टू व्हीलर पण सुद्धा जायचे ह्या ब्रिजवरून. तर तुम्ही बघू शकता ही आमची ही आमची नरडव्यातली गड नदी असा. नरडव्यासून ही गड नदी चालू होता आणि जाता डायरेक्ट कणकवलीक, कणकवलीक मग डायरेक्ट ती समुद्राक अटॅच होता. तर कणकवलीचा ब्रिज चा वागद्याचा थंय नदी ती ती हीच अटॅच होता, ही ही नदी आपली नदी. तर आम्ही हे लहानपणी यायचो मस्त की तेव्हा खूप मजा यायची. ते आता हय कपडे धुतात काय ते जेव्हा पाणी आधी यायचं, आता धरणाचं काम चालू असल्यामुळे पाणी खूप कमी झाला. या साईडला पण बघू शकता खूप कमी झाला, पण नशीब या की निव्वळ पाणी येतं, कारण की ते धरणाचं काम चालू असताना कसं माती वगैरे असतात. आणि असून तुमका धरण सुद्धा दिसतं. थांबा तुमका झूम करून दाखवत आहे. ह्या बघा समोरचा ना तो डोंगर दिसतोय, ह्यो तो डोंगर हा तो धरणाचो हा, आणि कामा पण चालू होता. आणि ह्या पण ब्रिज हा हयसून फोर व्हीलर वगैरे जातात, पण आमका ह्या शॉर्टकट पडता म्हणून मी तुमका हयसून दाखवत आहे. तर बघू शकता तुम्ही पाणी एकदम निवळ हा. थंय आम्ही कपडे वगैरे धुवायचे. परत हय हय हा माझ्यासोबत बघा थंय एक कोंड होती, हय ती आता उजली. थंय एक कोंड होती, आम्ही थंय ना मस्त की पेवायचे लहानपणी, खूप मजा यायची. आणि आता त्या ब्रिजच्या थंय ना थंय ह्या झाला, थंय कोंड झाली हा सगळे, थंय कोंड झाली हा, दाखवतो तुमका बघा. हय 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 कोंड झाली हा. तर आम्ही थंय जातो पेवाक, पण आता पाणी खराब येण्याची शक्यता आणि आपण आजारी वगैरे पडू शकतो, म्हणून आम्ही आता जास्त पोवाक जात नाही, कारण की धरणाचं काम चालू झाला. दिवाळीच्या आधी आम्ही जायचे पोवाक. तर हा असा ब्रिज असतो नवीन, आणि त्या साईडला पण त्याका तर खूप वर्ष झाली, कारण की थंयसून फोर व्हीलर वगैरे गाड्या जा जातात, त्याच्यामुळे त्या ब्रिज लवकर केल्यानी. आणि जेव्हा पावसात काय होता माहिती आहे, पूर्ण अटॅच होतं पाणी, पूर्ण वरती येतं, पूर्ण सगळं सगळी नदी भरान जाते, पूर्ण नदी सगळी नदी भरान जाता. तुमका पुढच्या नक्की पावसात तुमका दाखवीन किती पाणी येतं, आता पूर्ण अटॅच होतं या एका, म्हणजे किती पाणी येतं तुम्ही विचार करू शकता. आणि आपण पूर्ण खदूळ पाणी येता. तर चला तुमका दाखवले आमची नदी. तर ही नदी अशी असा हयसून स्टार्ट झाली या, दाखवते तुमका हयसून, म्हणजे धरणाकडसून मगाशी दाखवले तेसून ती अशी अशी साईडला येऊन अशी हयसून डायरेक्ट ती कणकवलीत गेली असा. समजलं मित्रांनो. तर आपल्या दुसरा ठिकाण नदीचा झालेला असा, आणि माझ्यासोबत भाव असा बघा, टोपी वगैरे घातल्याने ऊन लागतं. चष्मा पण आणलं पण मी चष्मा घालूक नाही, एवढं जास्त पण असा पण एवढं पण नाही ऊन. चला तर आपण दुसरा ठिकाण झालेला असा, आता तिसरा ठिकाण कोणता तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा तरच समजताला. चला तर मित्रांनो आपण इलो असो आमच्या नरडवे गावातील विठ्ठलादेवी मंदिर जवळ. चला तुमका मंदिराची टूर देते आता. तर मित्रांनो आपण इलो असं तर नरडवे गावातील विठ्ठलादेवी मंदिराजवळ. चला तर आतमध्ये दाखवतो तुमका, चप्पल काढूया. चला बेल वाजवलंय. तर ह्या बघा, ह्या असा विठ्ठलादेवी मंदिर नरडव्यातला. आणि आता येणाऱ्या दहा तारखेक सॉरी अकरा तारखेक आमच्या गावाचा धायकालो असा, तो पूर्ण सगळ्या धायकाल्याच्या धायकाल्यावेळी सगळी दुकानं येतात, सगळं पूर्ण भरून जातात. आणि हय दशावतारी ह्या करतात, कपडे वगैरे रंगतात वगैरे, रंगकाम वगैरे त्यांचा थंय असता.
रंग.
आणि ह्या टेबल दशावतारी यूज केला जाता, बघू शकतास तुम्ही.
हे बघा, ह्या पण एक छोटासा मंदिर आहे आणि हय पण असा, हे पण मंदिर असा, श्री विद्यादेवी प्रसन्न असा मंदिर आहे. बघू शकता तुम्ही. आता लॉक असा, ह्या आता डायरेक्ट एका उघडतला दहीकले दिवशी. त्या साईडला पण छोटासा मंदिर असा, बघू शकतास तुम्ही. तर असा असा नरडव्यातला ह्या देऊळ. तर ह्या आपला तिसरा ठिकाण असा. तर हय आता येणाऱ्या अकरा तारखेक धायकलो असा आणि मस्त एक टेबल लावतलो, पूर्ण भरतला सगळं. जर माका शक्य झालं तर नक्की मी धायकलोचो व्हिडिओ टाकीन. मित्रांनो, असो असा माझो नरडवे गाव. माका जेवढी शक्य झाली तेवढी मी ठिकाणी तुमका दाखवलंय. तर व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा, कारण की अशीच व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी आणत राहतलंय. चला तर भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत.